चाळीसगाव. आगामी गणेशोत्सव आणि ईद मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. याचाच एक भाग म्हणून आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाघळी गावात पोलीस प्रशासनाच्या वतीने रूट मार्च संचलन काढण्यात आला. पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या आदेशानुसार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन आयोजित करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या रूट मार्चमध्ये पोलीस कर्मचारी आणि अधिकारी सहभागी झाले होते. गावातील महत्त्वाच्या रस्त्यांवरून हे संचलन काढण्यात आले. यावेळी ग्रामस्थांना सलोखा आणि शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले. कोणताही अनुचित प्रकार घडल्यास तात्काळ पोलिसांना माहिती देण्याचे आवाहनही करण्यात आले. या रूट मार्चमुळे गावातील वातावरण अधिक सुरक्षित आणि शांततामय बनण्यास मदत झाली आहे. तसेच ग्रामस्थांमध्येही पोलिसांबद्दल विश्वासाची भावना निर्माण झाली आहे. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.